नमस्कार, मी सतीश कांबळे, उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक मध्यवर्ती संघटना, महाराष्ट्र राज्य. सर्वोच्च न्यायालयाने एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा जो अनपेक्षित अनाकलनीय निकाल दिलेला आहे, सर्व शिक्षकांना टीईटी बंधनकारक केलेले आहे. या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाच्या विरोधात माननीय शिक्षण मंत्री महोदय यांनी रिट पिटिशन दाखल करतो असं मध्यवर्ती संघटनेला शब्द दिलेला होता, परंतु माननीय शिक्षण मंत्री साहेबांनी तो पाळला नाही. या सर्व बाबींच्या विरोधामध्ये, या टीईटीच्या निर्णयाच्या विरोधामध्ये महाराष्ट्र शासनाने रिट पिटिशन दाखल केलेले नाही. म्हणून महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक मध्यवर्ती संघटनेच्या वतीने दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी भव्य अशा मोर्चाचे आयोजन करण्यात आलेले आहे. यासाठी सर्व शिक्षक बांधवांनी जिल्हा परिषद, शासकीय, निमशासकीय, खाजगी, प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक या सर्व शिक्षक बांधवांनी या मोर्चामध्ये सहभागी होऊन हा मोर्चा यशस्वी करावा अशी कास्ट्राईब शिक्षक संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने व महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक मध्यवर्ती संघटनेच्या वतीने मी आपणास नम्र विनंती करतो. या मोर्चासाठी आपण दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा ते दोन या वेळेत हा उपस्थित राहावे. हा मोर्चा महात्मा फुले पुतळा परिसर येथून जिल्हाधिकारी कार्यालय यांच्यापर्यंत, या कार्यालयापर्यंत मूक मोर्चाचं नियोजन करण्यात आलेलं आहे. तरी आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहावं ही नम्र विनंती.
नमस्कार, मी बाळासाहेब यादव. या ठिकाणी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक मध्यवर्ती संघटनेच्या वतीने नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दुपारी बारा वाजता महात्मा फुले पुतळा ते कलेक्टर ऑफिस परभणी येथे भव्य मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मित्र हो, आपल्याला माहीतच आहे की एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी स माननीय सर्वोच्च न्यायालयाने जो अनाकलनीय असा निर्णय दिलेला आहे, या निर्णयाचा आपण सन्मानपूर्वक आदर करत असतो. परंतु आपल्याला सर्वांना माहीत आहे की हा पूर्वलक्षी प्रभावाने हा निर्णय दिलेला आहे. कधीही निर्णय देत असताना माननीय सर्वोच्च न्यायालय हे ज्या दिवशी निर्णय दिला तिथून पुढचा कालावधी गृहीत धरलेला जात असतो. परंतु दोन हजार तेराच्या अगोदर जे सर्व शिक्षक लागलेले आहेत त्यांना पण हा टीईटीचा सक्तीचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिल्यामुळे दिलेला आहे. परंतु शासनाची भूमिका कुठल्याही प्रकारची निश्चित केलेली नाही आणि म्हणून शासनानं जे रिव्ह्यू पिटिशन दाखल करायला पाहिजे ते अद्याप केलेलं नाही. मध्यवर्ती संघटनेशी चर्चा करून माननीय शिक्षण मंत्र्यांनी आपल्याला यापूर्वी आपण तशा पद्धतीचे रिव्ह्यू पिटिशन दाखल करण्याचं आश्वासन दिल्यामुळं हा मोर्चा आपण पूर्वी स्थगित केला होता. परंतु शासन पातळीवर कुठल्याही प्रकारची यानंतरच्या काळामध्ये हालचाली न झाल्यामुळे शेवटी या आपल्या जे प्राथमिक शिक्षक मध्यवर्ती संघटना आहे त्यांनी शेवटी नऊ नोव्हेंबर रोजी हा मोर्चा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तरी जिल्ह्यातील सर्व प्राथमिक शिक्षक संघटनांचे प्रतिनिधी, कार्यकर्ते तसेच खाजगी शाळेचे सर्व शिक्षक संघटनांचे पदाधिकारी व त्यांचे कार्यकर्ते, सर्व शिक्षक बंधू भगिनींना विनंती आहे की आपण दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता महात्मा फुले पुतळा परभणी येथून निघणाऱ्या मोर्चासाठी आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहावं, जेणेकरून शासनावर दबाव येऊन या आपली जी मागणी आहे ती मान्य करेल आणि आपण या संकटातून मुक्त होऊ. यासाठी सर्वांना विनंती आहे की आपण नियोजित वेळी या ठिकाणी हजर व्हावं व मोर्चाला प्रचंड संख्येने उपस्थित राहावं एवढी विनंती करतो. धन्यवाद.